नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला तर माहितीच आहे की आता आपलं घराचं काम स्लॅब पण टाकला आणि घराचं काम पण झालेलं आहे, पण अजून काय घराचं काम कंप्लीट झालेलं नाही. तुम्हाला तर माहितीच आहे की भरपूर सारं काम अजून आपल्या घराचं बाकी आहे. तर मित्रांनो, स्लॅब टाकून आता भरपूर दिवस झाले, तर म्हणून स्लॅब आज काढणार आहेत काय आणि काढायला सुरुवात केली स्लॅब काढायला.
हा.
तर बघा मित्रांनो, इकडे सामान काढून टाकलाय थोडाफार स्लॅब, हे बघा. तर मी आज तुम्हाला सगळं जाणार दाखवणार आहे आणि आपल्या घराचं काम कधी कंप्लीट होणार आहे, पूर्ण होणार आहे आणि हे आमचं जे स्वप्न आहे ते कधी पूर्ण होणार आहे हे पण तुम्हाला सगळं मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ बघत राहा. मी तुम्हाला आता दाखवतो की सगळं कसं काय होईल काय नाही आणि कसं काम करायचं. तर साक्षूबाई पण आल्या इकडे बघा. हसाय काय होईल हाय आ
काय नाही.
तर चला आता मी दाखवतो तुम्हाला स्लॅब किती झालाय काढायचा काय नाही. तर चला व्हिडिओ बघत राहा. चला हा गाणे पुन्हा म्हण, चल तिकडं दाखवायचे आपली घर.
काय?
घर आपलं किती उकडलंय काय नाही, स्लॅब किती काढलाय. तर बघा मित्रांनो, इथं दांड्या टाकले, आता हे सगळं सामान काढून टाकले. तर चला तुम्हाला आता आज काय करू आपण जी, चला.
चला आपण आता घर दाखवू.
आणि कधी होणार पूर्ण, चला चला मधी अगमा हे बघा, हे पण राहिलेलं आहे काढायचे मित्रांनो. तर बघा काय बघा ही वरी,
अरे बघा काढलं.
हा काय काढला का ही रूम?
हा.
तर बघा मित्रांनो कशी काढलेली आहे बघा रूम. टिडिडी.
किती गार लागायलंय.
हा त्या घरापेक्षा गार लागली का?
गार. हा.
उन्हाळ्यात किती गरमत होतं त्या घरात
हो, लय गरमत होत.
का नाही? बघा मित्रांनो, आपली ह्या रूमची काढलेला आहे आणि अजून 3 रूम राहिले आहेत आपल्या. बघा इकडे पण काम चालू आहे आणि बघा इकडे सगळं काम चालू आहे. तर आता सगळं काढणार आहेत. आणि कसं वाटायला मला रूम?
कशी वाटायली रूम आपली?
हा वय
घरी बघा. हा. ते काय हो?
कोणतं
काय हो?
ही मित्रांनो, कोणा कोणाला माहिती आहे ही मध्य भागामध्ये काय आहे वळका रूममध्ये?
हा.
तुला आहे का माहित नाही?
नाही.
सांग का मग काय आहे ते?
हा.
तर सांगा मित्रांनो, कोणाला आधी कोणाला माहित आहे त्यांनी सांगा ना कमेंट करून काय आहे ते.
कोणाला माहित आहे त्याने कमेंट करून सांगा.
प्रत्येक रूममध्ये हे मध्य भागामध्ये का आहे आणि हे काळा डाग, तर कमेंट करून सांगा काय प्रत्येक रूममध्ये काय आहे ते.
प्रत्येक रूम मध्ये का बर?
नाही ओळख बरं,
काय सांगा तर.
ओळख ना तू. तर मित्रांनो हे असतंय इथं आहे आपलं फॅन बसवायचं हुक.
इथं आहे होय.
हा.
कसं दिसायला आलंय?
ती शेण असते का, ते शेण लावलंय. मग शेण लावल्या वरून शेण टाकलेलं असते, मग माल तर शेणावर येत नाही, म्हणून त्यामध्ये राहतंय ते आदर. मग ती जागा तशीच राहत्यामुळे राहिल्यामुळं राहते, म्हणून ती शेण टाकलेलं असतं तिथं. आता शेण काढलं की तिथं हुक असतं आणि हुक असं वाकवायचं, लगेच येत आहे खाली आणि लावायचा फॅन, हुद्याची सगळी घरात गार हवा.
होय.
टी टी. तर चला तुम्हाला दाखवतो हे कलर रूम. तर बघा इथं मिस्त्री ही बारका मिस्त्री इकडे उकडायला गेले आहेत. तर चला सगळं बघा इकडं. हो मिस्त्री, झालं का नाही?
हा, झालं.
झालं का? बघा आता ही पण रूम उकडायला लागली आपली. मित्रांनो कमेंट करून सांगा म्हण
कमेंट करून सांगा की आपलं घर कसं वाटायलंय,
कसं दिसायलंय बघा. आणि आपलं आता घर अजून भरपूर सारं काम राहिलेलं आहे मित्रांनो.
आता फक्त एकच रूम झाली, अजून ते दोन तीन आहेत.
आणि हे बघा ही घर दरवाजे राहिले, फरशी राहिली, लाईट राहिली.
हे हे करायचं, प्लास्टर करायचं.
एवढं एवढं तर म्हणजे आता लवकर काय प्लास्टर राहिलं आहे का नाही, तर लवकर आता आपलं होणार आहे. तर आता या इकडं साक्षी शिकायला का, चल
चला.
चला मित्रांनो शिकायला या. बघा ही रूम, ह्याला तर हात पण नाही लावला अजून, ह्याला तर हात पण नाही लावला.
ती तर तशीच आहे, जशाला तशी.
हा होय, चला चलो. ओय थांबा थांबा, हळू नाही हळू दमान चल हळूहळू. बघा ही तर रूम मित्रांनो, ही पण आता उकलायची. आज काय होणार नाही, ही उद्या होईल का नाही, आणि ते आज होईल. तर मित्रांनो खरंच तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं आणि सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आणि तुमचं प्रेम कायमस्वरूपी असंच राहू द्या. खरंच मित्रांनो जे आपलं स्वप्न जे म्हणजे स्वप्नामध्ये पण नव्हतं ते खरंच आज शक्य व्हायला जायलंय. तर मित्रांनो एवढं भारी वाटतंय की साक्षी पण मला म्हणजे जोडीदार सुद्धा असा भारी भेटलेला आहे की खरंच मित्रांनो बायको अशी भेटायला पण नशीब लागतंय. खरं बायको अशी भेटायला खरंच नशीब लागते. बायको कशी लाजते तसं म्हणलेस का, खरंच ही होती म्हणून एवढं शक्य झालं माझ्यासोबत आणि तुमचं सगळ्यांचं प्रेम. तर असंच आमच्या जोडीला कायमस्वरूपी प्रेम करत राहावा, आशीर्वाद तुमचा असाच आमच्या पाठीशी.
आमच्या पाठीशी असंच राहू द्या.
हा असं बोलायचं. हां हां तर चला आता ही पण उघडील ते. हा हा हा
लागल.
तर कधी होईल आपलं काम तर मी तुम्हाला तर सांगणार आहे. तर मित्रांनो
अजून लय राहिलंय काम.
तर लवकर तर काय होणार नाही, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की ह्याला काय थोडा पैसा लागत नाही किंवा काय नाही.
दोन महिने लागल.
तर मित्रांनो, असं आपल्याला काय करायचं आहे आता, जसं हळूहळू आपल्या म्हणजे जसं जसं आपल्या परिस्थितीनुसार जसं ही होईल तसं हळूहळू हळूहळू एक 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 काम, पुन्हा खिडक्याचं हा आहे काम, भरपूर सारे काम आहे मित्रांनो. आता तर काय होणार नाही, पण आपण प्लास्टर आता करून घेणार आहे का सगळी?
हा.
प्लास्टर आपलं होणार आहे आणि आपलं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. म्हणजे एकदम आनंद होतोय. तुला कसं वाटतंय?
मला लय चांगलं वाटतंय.
लय लय.
लय.
तर हे बघा कसली रूम आहे वाटायली, अशी रूम स्लॅबची आम्ही स्वप्नात सुद्धा नव्हतं बघितलं. काय सांगली सब हो गया हो गया हमारा स्लॅब.
झालं आपलं, झालं घर.
आज नाही झालं.
आता फक्त हे करायचं, प्लास्टर करायचं.
प्लास्टर, फरशी, पुन्हा नाही, फरशी नाही टाकायची.
फरशी नाही टाकायचे. फरशी टाकाय एवढे पैसे नाहीत आमच्याकडे.
आता फरशी नाही, कारण की असंच हे मऊ करायचं आणि याच्यावर राहायचं.
असंच कोबा करायचा.
हा, आणि कॉन्क्रीट करून ओके मध्ये होत आहे.
हा.
तर पहिल्या घरापेक्षा एकदम भारी झालेलं आहे मित्रांनो. पहिलं घर एवढं गळत होतं पावसाने, एवढं म्हणजे बेकार आमची परिस्थिती होती. तर खरंच आता तुमच्या प्रेमामुळे झालं शक्य सगळ्यांच्या. तर लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ
लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कुणा कुणाला कुणाकोणाला आमचे व्हिडिओ आवडते ते पण एकदा कमेंट करून सांगा.
कुणा कुणाला आमचे व्हिडिओ आवडतात एकदा कमेंट करून सांगा की घर आपलं कसं झालंय.
माझे सोडून खास करून साक्षीचे व्हिडिओ कुणा कुणाला आणि साक्षीचे कोणाकोणाला व्हिडिओ खास करून आवडते त्यांनी पण एकदा कमेंट करून सांगा. साक्षीचा आवाज आणि साक्षीचे व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात काय, आमची गरीब जोडी कोणाकोणाला आवडती.
हा.
पहिल्यापासून एवढं आम्ही मेहनत घेतली मित्रांनो. सोशल मीडिया म्हणजे पण काय सोपं नाही, रात्रातभर व्हिडिओ एडिट करायचे, व्हिडिओ काढायचे, ते पण काही सोपं नाही. तर मित्रांनो, जे काय काय लोकांना वाटतं की हे फक्त वरच्या वर काम करायचं आहे, पण मित्रांनो ह्याच्यामध्ये पण खूप मेहनत, म्हणजे एवढी मेहनत आहे की जास्त सांगता येत नाही. एवढं मेहनत आहे, जी करतं त्यालाच कळत असते. कोणत्याच कामामध्ये म्हणजे असं वरच्या वर काम होत नसतं. तर मेहनतीशिवाय कोणतंच फळ नाही. तर मित्रांनो, तुम्ही पण काय ना काय करा जीवनामध्ये, सक्सेस व्हा का नाही, जेवढं होईल तेवढं काहीतरी करण्याचा प्रयत्न करा.
हा.
तर नक्की ती 100% तुमचंसुद्धा पूर्ण होईल. 100% म्हणजे 100%. आपण जिद्द धरली तर ते व्हायला कोणीच अडवीत नाही. जे म्हणजे खरंच आपण जर जिद्द धरली तर ते काम होणार म्हणजे होणार. मला म्हणजे पक्क म्हणजे माहिती आहे. आम्ही एवढं पहिल्यापासून व्हिडिओचा नाद होता, व्हिडिओ एवढं काढायचो, एवढं म्हणजे प्रेम तुमचं होतं आमच्या पाठीशी, त्याच्यामुळं प्रेम भेटलं आणि एवढं आमचं आम्ही पण एवढी मेहनत केली. तर मित्रांनो, काही पण करा पण मेहनत करा. तर मित्रांनो, आमचा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब.
आमचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.
चल, Bye bye.
Bye bye.